मित्रांनो, भारतीय संघाने टी20 मालिकेतील तिसऱ्या आणि निर्णायक सामन्यात दमदार विजय मिळवत बरोबरी केली. भारताने दुसऱ्या पराभवाची परतफेड करत पाच सामन्यांच्या मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली. उभय संघातील पहिला सामना पावसामुळे वाया गेला. दुसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारताला पराभूत केलं, तर तिसऱ्या सामन्यात भारताने 2 नोव्हेंबरला 5 विकेट्सने विजय मिळवला. त्यामुळे आता चौथा सामना हा दोन्ही संघांसाठी निर्णायक असा ठरणार आहे. हा सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, तिसऱ्या टी20त भारताने जबरदस्त कामगिरी करत विजय मिळवला. निर्णायक क्षणी सहाव्या विकेटसाठी वॉशिंग्टन सुंदर आणि जितेश शर्माने 25 चेंडूत 43 धावांची पार्टनरशिप करत भारताला मालिकेत बरोबरी करून दिली. सुंदरने सर्वाधिक नाबाद 49 धावा केल्या, तर जितेश शर्माने not out 22 धावांचे योगदान दिले. दरम्यान आता चौथा क्रिकेट सामना हा गुरुवारी 6 नोव्हेंबरला होणार आहे. दोन्ही संघांसाठी हा सामना महत्वाचा आहे. मालिका बरोबरीत असल्याने दोन्ही संघांकडे आघाडीची संधी असणार आहे. हा सामना गोल्ड कोस्टच्या मैदानावर रंगणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी सुरू होईल. चाहत्यांना सामन्याचे प्रक्षेपण जिओ हॉटस्टार आणि स्टार स्पोर्ट्सच्या चॅनल्सवर पाहता येणार आहे. भारताने ऑस्ट्रेलियाविरुद्ध अजून एकही टी20 मालिका गमावलेली नाही. त्यामुळे टीम इंडिया ही परंपरा कशी चालू ठेवते ते पाहणे महत्वाचे ठरणार आहे.